तर हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? आशा करते मजेत असाल. आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या तरी पण लातूरमध्ये सुट्ट्या नाहीत. तरी पण हे बघा, माझा मुलगा आता ट्युशनहून आलेला आहे. आता सात वाजलेले आहेत संध्याकाळचे. आणि आज आम्ही आणलेलो आहोत ज्यूस. पार्सल असा बाहेरून आणलेला आहे मी बदाम शेक, कारण तो पण दुपारपासून बाहेर होता, म्हणून म्हणलं आता थंड थंड काहीतरी खावं म्हणून बदाम शेक आणलेला आहे. तर खेडेगावला कसं असते, सुट्ट्या लागले की लेकरांना मस्त खेळायला असते. तर इथं बघा, माझा मुलगा दुपारी तीन वाजता गेलेला आहे, तर सात वाजलेले आहेत, आता घरी आलेला आहे. तर लातूरचं शिक्षण म्हणलं तर खूप चांगलं आहे, कारण इथं सुट्ट्या नसतात. तर आता मेच्या तीस तारखेपर्यंत क्लास चालू आहेत ग्रामरचे, तर आणि मॅथचं पण बेसिक चालू आहे. तर बघा लेकराची धावपळ कशी असते, ह्यांना सुट्ट्याच नसतात लातूरमध्ये म्हटलं तर खूप चांगलं शिक्षण आहे. आणि बेसिक चांगलं असल्यामुळं कसं आहे, नंतर दहावीला ते अवघड जात नाही. तर कसा सुकून आलाय बघा, चेहरा कसा झालाय माझ्या लेकराचा, दुपारपासून बाहेर आहे. दुपारी तीन वाजता जेवण करून थोडंसं गेला होता. तर बघा आता हे बघा, अजून चप्पल सुद्धा काढली नाही पायातली, हे बघा. तर आता आम्ही बदाम शेक पित आहोत, कारण उपवास असल्यामुळे मी पण आणलेला आहे बदाम शेक. तर हे बघा, असं पार्सल बदाम शेक आणलेला आहे. आज उपवास असल्यामुळं नको वाटते शाबू बी सारखं खायला, आणि लेकरांना पण थोडंसं थंड चांगलं वाटते. तर माझ्या लेकराला तहान लागली म्हणून पाणी पण आणलेलं आहे. मला पण लागली, त्याला जाऊन चलत आणले ना, जाऊन ट्युशनहून घ्यायला गेले होते, तर चलत आले. अगोदर थोडं पाणी पियायचं. तर या ज्यूस पियाला यूट्यूब फॅमिली तुम्ही पण. काय शिकवलं सर ना?
ग्रामर.
ग्रामर. तर चांगलं शिकवायलेत आता, उन्हाळ्यामध्ये बेसिक चालू आहे. तर काल पाडे बनवायला शिकवले होते वाटते तीसपर्यंत. तर तर काही नाही तर काही कसं आहे, लातूरमध्ये चालूच असते शिक्षणाचं, आणि खूप चांगलं पण आहे. आणि आता आमच्या गावाकडे आता जत्रा चालू आहे. आज जत्रा म्हणजे काठीचे लग्न आहेत. तर एक पिना बाळ काढून पी, हां त्याला काढ चम्मच चम्मच. तर कसं आहे, गावाकडे आमच्या जत्रा चालू आहे. तर जत्रेला काय आम्ही गेलो नाही. जत्रेला नाही जाण्याचं कारण असं आहे की लेकराचे ट्युशन पण चालू आहेत, आणि आता आम्ही इथून गावाकडे दोन दोन वर्ष जात नाही. तर मग आता आमच्या घरामध्ये सगळा धिंगाणा असतो. आपणच घरी नाही गेल्यावर घर कुठलं निर्मळ राहणार आहे. तर मग आठ दिवसांना अगोदर जाऊन आपल्याला घर निर्मळ करावं लागते, त्याच्यानंतर मग चांगलं होते. आणि सगळे घरातले आहेत, जाऊ आमचे सगळे आहेत, पण कसं आहे त्यांच्या पण बायलेकी येणार राहतात, त्यांचा त्यांच्या त्यांच्याच घरी गर्दा असतो. मग आपण आपलं कुठं मांडायचं त्यांच्या घरी, म्हणून मी पण जात नाही.
खूप लोक म्हणतात पहिले, आता गावाकडचे लोक म्हणतात सगळे बाहेरून येतात, तुम्ही येत नाही देवाला, असंच करता तसंच करता. लोकांचं काय काही म्हणतात, आपल्या पण अडचणी बघायला पाहिजे, कारण आपलं घर निर्मळ नाही आणि जावा भावाला कुठं त्रास द्यायचा त्यांना. लोकांचं काय, त्यांना काय कळणार आहे की काय असते, त्यांचं ते बोलत असतात. तर त्यांच्या पण बायलेकी येणार राहतात, तर मग जागा सगळ्याला पुरी व्हावं लागते, खाण्यापिण्याची सोय, जागा, खाण्यापिण्याचं काही नाही पण जागा पुरी व्हायला पाहिजे. खेडेगावला म्हणलं तर तुम्हाला माहीत आहे कसं असते आणि त्यांच्यामध्ये कुठं आपला मांडायचं. म्हणून मी असं तर जात नाही. मग जत्रा झाल्यावर आता लेकरांच्या सुट्ट्या वगैरे असल्या का मी जाऊन देवाच्या पाया पडून येते आणि देवाला चूकभूल माफ कर देवा म्हणून म्हणते. आणि खरंच आमच्या गावातलं महादेवाचं मंदिर म्हणलं तर देव म्हणलं तर खूप चांगलं आहे, म्हणजे खूप पावतो. आता मला तर जे मी म्हणलं ते ते मला मिळालेलं आहे महादेव असा, मला तर खूप श्रद्धा आहे महादेवावर, कारण मी जे जे म्हणलं ते ते सगळं मिळालेलं आहे. आणि मेन म्हणलं तर माझा मुलगा शिवरात्रीच्या दिवशी, सोमवारची शिवरात्र होती आणि त्या दिवशी सकाळी सहा वाजता जन्म झालेला आहे आणि एवढा गुणी आहे की बस. तर मग अजून काय पाहिजे आपल्याला, आपले लेकरं सुखात असले तर बस झालं. तर म्हणून मी गावाकडे गेली नाही जत्रेला. तर गावाकडल्या बाया म्हणतात आता की बाबा कसं आहे, म्हाताऱ्या बायाला वाटते की बाबा यायला पाहिजे होतं, का आली नाही, तसं तसं बाजूचे शेजारी असे तसे म्हणतात. पण त्यांचं काय, त्यांना फक्त बोलायला पाहिजे काहीतरी म्हणून म्हणतात, त्यांना काय माहिती आहे. तर बाय यूट्यूब फॅमिली.